माहिती नाही, बऱ्याच गोळा आउट ऑफ सुद्धा आहे, तरी ते बरेच लोक काही काही चुका करतात, त्या चुका व्हायला नको. आणि गोळा फेकसाठी काय काय करायचंय किंवा काय काय नाही करायचं आणि कशा पद्धतीत गोळा फेकायचा किंवा कसा झटका द्यायचा आहे ही सर्व माहिती तुम्हाला सांगतो. ज्याचा आउट ऑफ असेल त्यांना शांततेमध्ये ऐका, त्याचा जात नसेल त्याला भरपूर काही फायदा होईल. आणि बऱ्याच लोकांचा आउट ऑफ असतो ऐन भरतीच्या वेळेस जात नाही, का जात नाही, तुम्ही घरी प्रॅक्टिस कशा पद्धतीत करता त्याच्यामुळे. <clears throat> आता सर्वात आधी गोळा फेकताना लक्षात घ्या, हे जे सर्कल आहे 1.10 सेंटीमीटरचं, हा या इथून गोळा फेकायच्या वेळेस अर्ध्या भागेतूनच आतमध्ये शिरायचंय. हा गोळा फेकला का इथून अर्ध्या भागातूनच बॅक साईडला मागे निघायचंय. लक्षात आलं सर्वांना? हा जर का तुम्ही गोळा फेकला आणि इथून पुढे गेलात, हा किती पडला गोळा पाहिला तरी फाऊल असतोय. गोळा फेकला आणि या साईडला इकडनं जर बाहेर निघलात तरी फाऊल असतोय. या भरतीमध्ये मागच्या भरतीपासून बरेच चांगले का 3 गोळ्यांमध्ये सर्वात जास्त जो गोळा आहे जाईल त्याला आउट ऑफ भेटतोय. पण स्टार्ट पासून जर तुम्ही प्रॉपर झटका लावला नाही तर काय फायदा होत नाही. आणि विशेष म्हणजे याच्या बाहेर जर गोळा फेकला तरी फाऊल असतोय. आता हे गोळा फेकचं अंतर तुम्हाला प्रॉपर मुलांसाठी किती मीटर आहे? 8.5 मीटर. आणि प्रत्येक लाईन स्टार्टिंगला पहिल्या भरतीच्या वेळेस 50 ने कमी व्हायची, आता 60 सेंटीमीटरने कमी होतीये. हा स्टार्टिंगला 15 मार्क, हा नंतर 12 3 ची कटिंग, हा त्यानंतर 2 2 2 ची कटिंग. लक्षात आलं? 12, हा त्यानंतर 10, त्यानंतर 8. पण आपण दोनच लाईन ठेवल्या आहे, 15 आणि 12. 15 आणि जर 12 फेकला तर तू कॉम्पिटिशन मध्ये जिवंत आहे. जर तू एकच इव्हेंट मध्ये 5 मार्क जाऊ देतोय, 100 मध्ये परत 5 जाऊ देतोय, हा आणि 1600 तू आउटा मारतोय 40 वरती, काय खरं नाही. कमीत कमी 42-45 ग्राउंड पाहिजे. <clears throat> Form किती मोठ्या प्रमाणात आले म्हणून बाळांनो ग्राउंड हे हलक्यात घेऊ नका. ग्राउंड जर हलक्यात घेतला, पहिली पायरी तुम्ही फार महत्वाची, पहिल्या पायरीवर पाय ठेवायसाठी ग्राउंड क्वालिफाय करावं लागेल, तेव्हा तुम्हाला पेपरचं तोंड पाहायला भेटणार आहे. बरेच लोक नुसता अभ्यास करताय आणि ग्राउंड आहे 28 मार्काचं, 32 मार्काचं. आणि विशेष म्हणजे दर 15 दिवसांनी डेमो घ्या, म्हणजे आपण पृथ्वी तलावर उभे आहे किंवा नाहीये, आपण जिवंत आहे किंवा नाहीये. म्हणजे 15 दिवसांनी डेमो घेतला का आपण जर 40 प्लस राहिलं तर आपण अभ्यास चांगल्या प्रकारे करू शकता. हा जर 40 प्लस नाही तर आपला भरतीचा काही संबंध नाही, कुठली कास्ट राहू द्या, 40 प्लस ग्राउंड मारल्याशिवाय मेरिटमध्ये काम होत नाही. तुम्ही काय 98 96चा पेपर काढला आणि 38 न 36चा ग्राउंड मारून पेपर माझा लय चांगला इथं. हा तुम्ही फक्त इथं क्लासमध्ये आणि इथं बाहेरच तुम्ही पेपर काढू शकता भरतीच्या ठिकाणी, मग तुमचे गोल चुकतात, खालती वरती होतो, असं काही कारण सांगता, म्हणून अंधारात राहू नका प्रॉपर. <clears throat> हा आता इथपर्यंत समजलं. हा लक्षात घ्या बाळानो, गोळा फेकताना गोळा फेकासाठी पॉवरफुल ताकद किंवा काय नाही, पण बरेच लोक 5 दिवस तयारी करता, 8 दिवस करता, हा आणि 1-2 गोळा फेकता, गोळा जात नाही, मी काय करू.
गोळा जाओ किंवा नको जाऊ, तुम्हाला कमीत कमी 20 किंवा 25 थ्रो करले का गोळ्याचं वेट आपल्याला समजायला लागतं, तेव्हा धीरे धीरे तुमचा गोळा वाढणार आहे. एखादी कोचिंग माणूस सूर्यनमस्कार डिप्स मानेला किंवा शाळेमध्ये किंवा 12वी नंतर एक साईज व्यायाम केलाय, त्याचा 8-15 दिवसामध्ये नवीन माणसाचा वाढू शकतो. म्हणजे ना काहीच केलं नाही, वही पेन अभ्यास आणि थोडासा बॅट बॉल केलाय, त्याचा गोळा कसं काय वाढणार लगेच. हा, म्हणून याला प्रॉपर तुम्ही दुसऱ्याचं न ऐकता आपल्याला स्वतः कसा थ्रो करायचा आहे आणि जागेवरून फेकायची बी सवय ठेवा. जागेवरून गोळा फेकला तर आपल्याला प्रॉपर समजतंय गोळ्याचं वेट वगैरे, समजला. <clears throat> आता तुम्हाला हे दाखवतो गोळ्याचं अंतर 8.5 मीटर आहे किंवा नाही. दरे बाळा तिकडनं प्रॉपर, नाही तर नंतर म्हणशान गोळ्याचं अंतर कमी दिसतंय किंवा काय दिसतंय. आणि गोळा हा प्रत्येक ठिकाणी ग्राउंडच्या एका कोपऱ्याला राहतो, म्हणून थोडाशा उतारच्या साईडला जर प्रॅक्टिस केलं तर काहीच अडचणी. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी सर्व भरत्या पाहिलेल्या आहे, कोणत्या पद्धतीने SRPF दौंड घेऊन सगळ्या ठिकाणी एक कोपऱ्यातच गोळा असतो, त्याच्यामुळे उतार साईड तुम्हाला थोडा भेटू शकतो. मोज रे दादा, आहे का ते बघ, टेप दाखव इथून तिथून, बरोबर आहे 8.5 मीटर. हा हा, चल का टेप तिकडे मागे घे. <clears throat> आता पहा, गोळा फेकताना स्टार्टिंगला तुम्हाला 2-4 थ्रो हे जागेवरून करायचं सवय ठेवा. जागेवरून करताना काय घ्या लक्षात घ्या, गोळा तुम्ही जे माणसं एकदम नवीन फेकत असणार त्यांनी बोटा बुटावर अशा पद्धतीत गोळा ठेवू नका. एकदम जर नवीन असणार, हे पहा हा तलवा आहे का, हा याच्यावरती गोळा ठेवायचा या पद्धतीमध्ये. हा हा ठेवला, हा ठेवल्यानंतर गोळा विशेष म्हणजे एक महत्वाचं झटका, हा झटका कशा प्रकारे असतोय लक्षात ठेवा. इथं पाय ठेवल्यानंतर हा जो हात फोड केला आपण, जो जेवढ्या जोरात तुम्ही सरळ करणार हा त्याला झटका म्हणतात. झटका काही वेगळी काही गोष्ट नसते. तुम्ही आलवार बरेच लोक काय करता, हात हा खाली फोड करता, हा खाली पुश करता, खाली पुश केल्यानंतर गोळा कमी जाणार आहे. हात या अशा पद्धतीमध्ये वरती आणि ह्या पहिला हात आहे का, या पहिला हात मागे घ्यायचा आहे जोरात आणि हा हात जेवढ्या जोरात सरळ करता येईल तेवढ्या जोरात सरळ करायचा आहे. म्हणून स्टार्टिंगला नवीन असणार तुम्ही तर गोळा हे जागेवरून फेकायची सवय लावा. 10-15 गोळे जागेवरून थ्रो करायचे. तुम्हाला जागेवरून थ्रो कसा करायचा ते दाखवतो, त्यानंतर स्टेप नाही दाखवतो. समजला तिथपर्यंत सर्वजण? म्हणून तुम्हाला काय करायचंय, कमीत कमी 20-25 थ्रो करायचे रोज आणि जागेवरूनही करायचे, मग तुमचा बरोबर गोळा वाढेल. <clears throat> हे पहा आता एकदम इझी पद्धत, काय मंत्र किंवा काय नाही. आणि माझं वजन किती 58 किलो आहे, हा जास्त काही 100 150 200 किलो नाही. आणि प्रॉपर तुम्ही जेवढी तयारी करता तेवढ्या तुमच्या सोबत प्रत्येकासोबत रेस बी केली आहे. हा हे पहा नॉर्मली इथं ठेवला, हा पूर्ण ताकद पहिल्या पायावरती, हा पूर्ण लंबा श्वास घेतला. हा हे पहा आता जागेवरूनच प्रॉपर किती 8.5 मीटर तुम्हाला मोजून बी दाखवलं, कमी जास्त. हा, आणि मी काय स्टेपवर किंवा काय ठेवलं नाही, वजन बी कमी, फक्त मी ना काय केलंय लक्षात ठेवा. हा, हा इथं पाय ठेवल्यानंतर हा हा जेवढ्या जोरात सरका हा तेवढ्या जोरात. जर तुमचा 12 वरती गोळा अटकला असेल, आउट ऑफ जात नसेल, तर तुम्ही स्टेपिंग न फेकत असणार, स्टेपिंग न बी फेकायचा आणि जागेवरून जेवढे जास्त थ्रो करता येईल तेवढे जास्त थ्रो करायचा प्रयत्न करा. लक्षात आलं? <clears throat> विषय म्हणजे पहा, पुन्हा एकदा लावतोय, पहा इथं ठेवला, हे पहा, हा पहिल्या पायात पूर्ण ताकद, जागेवरून. अजून विशेष म्हणजे जेवढ्या जोरात थ्रो करता येईल तेवढ्या जोरात. त्याच्यानंतर हा आपल्याला या इथून 2 पावलाचं अंतर घ्यायचंय पाहिजे तेवढ्या पद्धतीमध्ये. हा, आणि या पद्धतीमध्ये आल्यानंतर मी जागेवरून थ्रो करायची सवय पडली म्हणून हा पहिला हात आहे का, जेवढ्या जोरात मागे घेता येईल तेवढ्या जोरात मागे आणि इथून झटका द्यायचा प्रयत्न करा. समजला? आता स्टेपिंग लावतो म्हणजे तुम्हाला एक गृहीत धरायचंय, जागेवरून 10-15 थ्रो आणि स्टेपिंगने 10-15 थ्रो एवढं करायचंय. आणि आपल्या चॅनलवरती सर्व माहिती आहेच, गोळा वाढत नाही तर काय करायचं किंवा काय नाही करायचं. डीप सूर्यनमस्कार 15-15 20 मारायचे आणि स्फूर्ती आणि जोश ठेवायचे पॉझिटिव्ह, का मी एवढा दूर गोळा फेकेल म्हणजे फेकेल. आणि टार्गेट फक्त 15 आणि 12, त्याच्या खाली काही संबंध नाही भरतीची, मग पुढची भरती तयारी करायची. हा, म्हणून दोन लाईन ठेवली आपण. आपल्या इथं बऱ्याच विद्यार्थ्यांचे आउट ऑफ झालेले गोळे पहा. हा कसा ठेवतोय पहा, एकदम इझी नॉर्मल मध्ये येतोय. जेवढ्या जोरात झटका देता येईल तेवढ्या जोरात. हा, आता प्रत्येक ठिकाणी तुम्ही प्रत्येक जण अशा पद्धतीने धीरे धीरे स्लो हा थ्रो करायचा प्रयत्न करा. समजला कोणाला काही अडचण आता? हा, म्हणून कमीत कमी 20-25 रोज सकाळी बी संध्याकाळी बी करायची सवय ठेवा. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. टाका. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थ्यांनी हा कॉन्स्टेबल चालक या पदासाठी फॉर्म भरलाय आणि बरेच विद्यार्थी विचारत होते, सर कॉन्स्टेबल चालक या पदासाठी कुठलं पुस्तक रेफर करू, कारण की मागच्या वर्षी आपल्या अकॅडमीतून कमीत कमी 20 ते 22 विद्यार्थी भरती झाले होते चालक या पदासाठी महाराष्ट्र पोलीसमध्ये. त्यासाठी बरेच विद्यार्थी विचारत होते, म्हणून आपल्याकडे एक एकदम बेस्ट क्वालिटीचं आहे. मागच्या वर्षी बऱ्याच विद्यार्थ्यांनी रेफर केलं आणि पैकीच्या पैकी 20 पैकी 20 मार्क 5 ते 7 जिल्ह्यांमध्ये आले ना, बऱ्याच बाकीच्या जिल्ह्यांमध्ये 17 ते 18 प्रश्न 20 पैकी या पुस्तकातून आले. हे विजयपथ पब्लिकेशनचं सचिन कुरुन सरांचं त्यांचं हातलिखित पुस्तक आहे आणि मागच्या वर्षी झालेल्या प्रश्नपत्रिका बऱ्याच यामध्ये, म्हणून तुम्ही सर्व विद्यार्थ्यांना जेवढं हे पुस्तक रेफर करता येईल तेवढं रेफर करायचा प्रयत्न करा, कारण की बरेच हजार पुस्तक वाचण्यापेक्षा जर क्वालिटीचं एकच पुस्तक वाचलं तर आपला टाइम वाचतो आणि प्रॉपर गायडन्स भेटतंय. म्हणून लक्षात आलं, जर तुम्हाला हे पुस्तक घ्यायचं असेल तर हे डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा नंबरही दिला आहे आणि तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन किंवा कॉन्टॅक्टने मागवू शकताय. जय हिंद, जय महाराष्ट्र. बेस्ट ऑफ लक तुम्हाला सर्वांना.